बुलढाणाच्या खामगावात बच्चू कडू यांच्या आंदोलनाला कार्यकर्त्यांनी मुंडन करून दिला पाठिंबा. दिव्यांग, शेतकरी, शेतमजुरांच्या विविध मागण्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तात्काळ व्हावी, वाढत असलेली महागाई यावर मात करण्यासाठी समाजातील शोषित वंचित असलेल्या घटकासाठी दिव्यांग, विधवा, निराधार अनुदानामध्ये वाढ व्हावी अशी मागणी विविध निवेदनं आंदोलनाच्या माध्यमातून बच्चू कडू यांनी लावून धरली होती. तर अमरावती ते यवतमाळ अशी पदयात्रा काढली असून या आंदोलनाचा यवतमाळ येथे समारोप करण्यात आला आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विराट मल्टीपर्पज फाउंडेशन दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या दिव्यांग बांधवांनी डोक्यावरील केस काढत सरकारचा जाहीर निषेध केला आहे.
काय आंदोलन केलं, काय सांगा?
नमस्कार, मी मनोज नगरनाईक, विराट मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. आज अ, जे बच्चूभाऊंनी राज्यभर शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठी, मच्छीमारांसाठी व इतर मागण्या घेऊन समारोपीय आंदोलन आज यवतमाळ जिल्ह्यात आयोजित केलेलं आहे. त्या समारोपाला आमच्या संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून अ, या ठिकाणी आम्ही केशकर्तन करीत, ज शिवजलाभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करणार आहोत.
काय मुख्य मागणी आहे तुमची?
यात आमची प्रमुख मागणी अशी की दिव्यांग, विधवा, निराधार यांना बच्चूभाऊंनी सहा हजार रुपये करण्याची मागणी लावून धरलेली आहे. त्याला आम्हीही सुद्धा मागणी केलेली होती वेळोवेळी, यासह विविध पक्षांनीही केली होती, परंतु तिची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे ही मागणी आम्ही पुन्हा लावून धरत आहे.